Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण हॉटेलमध्ये जातो किंवा आपल्याकडे पार्टी असते तेव्हा आपण स्टार्टर हा मेनू नक्कीच ऑर्डर करतो किंवा पार्टीसाठी स्टार्टर हा मेनू नक्कीच असतो. तर त्यामध्ये आपण व्हेज स्टार्टर, चिकनचं स्टार्टर असतं, मटनचं स्टार्टर असतं किंवा फिशमध्ये कोलंबीपासून बनवलेलं स्टार्टरसुद्धा असतं. आणि व्हेजमध्ये म्हणाल तर पनीर स्टार्टर असतं आणि वेगवेगळ्या भाज्यांपासून बनवलेले स्टार्टर पण असतात. तर तुम्ही अंड्याचं स्टार्टर कधी खाल्लं आहे का? तर हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी शिजवलेली म्हणजेच बॉईल केलेली 3 अंडी घेतलेली आहेत. तुम्हाला जेवढं स्टार्टर करायचं आहे त्यानुसार तुम्ही अंडी घेऊ शकता. ही अंडी शिजवून घेतल्यानंतर त्याचं वरचं टरफल काढून टाकायचं आहे आणि अंड्याच्या अशा गोल आकारात चकत्या करायच्या आहेत. तुम्हाला जर उभ्या चकत्या करायच्या असतील तर तुम्ही उभ्यासुद्धा करू शकता, पण अशा गोल केल्या तर त्या स्टार्टर दिसायलासुद्धा खूप छान दिसतं. आता हे एक अंड्याचे मी केलेले आहे. आता ह्या उरलेल्या 2 अंड्याच्यासुद्धा मी अशा छान गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्याच्यासाठी एक मसाला करायचा आहे. हा सिक्रेट मसाला आहे स्टार्टरचा. 2 चमचे मी धने घेतलेत, 1 टीस्पून मी जिरं घेतले, 8 ते 10 काळी मिरी घेतलेली आहे आणि 2 चमचे मी इथे तीळ घेतलेले आहेत. हे आता आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त डार्क कलर करायचा नाही आहे त्याचा, अगदी हलका रंग ब्राऊन आला पाहिजे त्याला, असं हे भाजून घ्यायचं आहे. हे भाजून घेतल्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचं. याची आपल्याला पावडर तयार करायची आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पून हळद घालणार आहोत आणि 1 टीस्पून लाल मिरची पावडर घातली आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची पावडर घाला. आता हे मिक्सरमध्ये आपली छान अशी पावडर तयार करून झालेली आहे. हे पहा, एकदम खमंग असा या पावडरचा वास येतो आहे, कारण हे सगळं साहित्य आपण मस्त भाजून घेतलं होतं, त्याच्यामुळे त्याचा सुगंधही खूप छान येतो आहे. आता पुढची प्रोसेस करण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, Rohini's Recipe marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवरची रेसिपी जर तुम्ही आज पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे आणि रेसिपी शेअरसुद्धा करायची आहे. तर आता इथे गॅसवरती मी पॅन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे आणि एकदम पातळ चिरायचा आहे, म्हणजे कांदा असा छान तेलामध्ये भाजला गेला की तो असा कुरकुरीत झाला पाहिजे. तर हा कांदा तेलामध्ये छान आपण परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता मी त्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. ते छान असं परतल्यानंतर ते अगदी कुरकुरीत होतं. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जो मसाला तयार करून घेतला आहे तो घालायचा आहे. त्याआधी मी इथे अर्धा टीस्पून आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा तेलामध्ये छान परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जो मसाला केलेला आहे सिक्रेट मसाला स्टार्टरचा, तो घालायचा आहे. तुमचं स्टार्टर तुम्ही किती करणार आहात त्यानुसार याच्यामध्ये मसाला घालायचा आहे. इथे माझी 3च अंडी होती म्हणून मी 1 टीस्पून मसाला घातलेला आहे. आता हा मसाला मी छान तेलामध्ये परतून घेणार आहे. हे पहा, हा कांदा आपला छान भाजला गेला आहे आणि कढीपत्तासुद्धा कुरकुरीत झाला आहे. आता हा मसाला परतून झाल्यानंतर हा असा पूर्ण पॅनवरती सगळीकडे असा पसरवून घ्यायचा आहे. हा असा पसरवल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ह्या अंड्याच्या ज्या चकत्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. व्यवस्थित छान अगदी सेट करायच्या त्याच्यामध्ये, म्हणजे सगळा मसाला त्याला छान असा लागतो आणि हे स्टार्टर खूप छान होतं. तर हे सगळ्या अंड्याच्या चकत्या मी याच्यामध्ये आता ठेवून झालेल्या आहेत आणि जो आपण मसाला तयार केला आहे तो मसाला चिमटीत धरून मी असा छान असा या सगळ्यावरती भुरभुरवते किंवा तुम्ही चमच्याने सुद्धा तुम्हाला जमत असेल तर तसासुद्धा या सगळ्या चकत्यांवरती तो मसाला असा टाकून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित सगळ्या चकत्यांवरती लागला पाहिजे. आणि आता त्याच्यावरती आपण हे मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ याच्यावरती घालायचं आहे. मीठ खूप जास्त पण घालू नका, नाही तर खारट लागेल. आणि आता याच्यावरती एक 5 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी आपण हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता ह्या चकत्या ज्या आहेत त्या अशा दुसऱ्या बाजूने फ्राय करायच्यात, म्हणून त्या अशा उलट्या करून घ्यायच्या आहेत. ह्या सगळ्या चकत्या अशा छान उलट्या करून झाल्यानंतर पुन्हा एक 5 मिनटं आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आता हे 5 मिनटं आपण पुन्हा झाकण ठेवलं आहे. 5 मिनिटांनी आपण आता याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. हे आपलं अंड्याचं स्टार्टर तयार झालं आहे. त्याच्यावरून मी अशी छान कसुरी मेथी घातली आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल. हे पहा किती छान दिसतंय, दिसायलासुद्धा सुंदर दिसतंय आणि चवीला तर अप्रतिम लागतं. हे मी आता छान सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा किती सुंदर दिसतंय, कलर पण किती छान आलेला आहे, मसाल्याचा कलर पण खूप सुंदर दिसतोय आणि ह्या चकत्यासुद्धा फार सुंदर दिसत आहेत. चवीला तर खूपच छान लागतात. तर तुमच्याकडे पार्टी असेल तेव्हा तुम्ही हा मेनू नक्की ट्राय करा. तुम्ही हे स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा मग पोळीबरोबर तुम्हाला खायचं असेल तर तसंसुद्धा खाऊ शकता. आणि याच्यावरती जो कांदा घातलेला आहे तो कांदासुद्धा असा मस्त कुरकुरीत लागतो आणि कढीपत्तासुद्धा छान असा कुरकुरीत झालेला आहे. तर तुम्हाला जर आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.